जंगलाच्या काठावर एक गाय एकटी राहत होती. एके दिवशी तिने एका लहान घोड्याच्या पिलाला एकटे बसलेले, भुकेले आणि रडत असताना पाहिले. त्या पिलाला त्याच्या पालकांबद्दल काहीही माहिती नव्हती. गायीच्या आईच्या हृदयात करुणा जागी झाली. तिचं हृदय वितळलं. तिने त्या पिलाला आपल्या जवळ बोलावलं, त्याचं डोकं अलगद आपल्या जिभेने चाटलं आणि शांत केलं. मग त्याला आपल्या जवळच्या गवतावर झोपायला दिलं. "घाबरू नकोस बाळा," गाय म्हणाली, "आता मी तुझी आई आहे." त्या दिवसापासून गाय आणि ते घोड्याचं पिलू एकत्र राहू लागले. गाय त्याला आपल्या मुलासारखं सांभाळू लागली. रोज त्याला दूध पाजायची, गवत खायला शिकवायची आणि रात्री तिच्या पायाजवळ झोपू द्यायची. जंगलातील इतर प्राणी हे पाहून थक्क झाले. गाय आणि घोडा, आई आणि मूल! पण गायीचं प्रेम इतकं नितळ आणि निरपेक्ष होतं की सर्व प्राण्यांनी हे नातं स्वीकारलं. काही काळाने त्या पिलालाही आई म्हणण्याची सवय लागली.